Shri Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा तू संदेश ऐकलास तर नशीबवान ठरशील. कदाचित तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित तुम्हाला मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टी मागे धावू नका, कारण लवकर मी तुम्हाला आशीर्वाद देईल. तुझा परमेश्वराच्या शक्तींवर विश्वास असेल तर आजच हा संदेश लाईक कर आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना हा संदेश शेअर कर. भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर त्यांनी केलेली चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. आयुष्यात पडलेली प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग सापडेल नाही सापडेल आहे त्या परिस्थितीत बदल होण्यासाठी आवश्यक आहे तो योग्य कर्म. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्य ही शक्य होतं. ह्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि पुढे व्हा. तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा. साथ द्यायला स्वामी समर्थ आहेतच ना. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींचा हृदयाचा दरवाजा कायम उघडाच असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील. तुझ्या अंतरात्म्यात आहे, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळतो आहे मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार मी. मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका.